मित्रांनो, congress हा देशातला असा पक्ष आहे की जो पक्ष नेहमीच कष्टकरी, कामगार, दलित, आदिवासी यांच्याबरोबर स्वतःची सांगड घालत आलेला आहे. या पक्षाने घेतलेले अनेक निर्णय वर्षानुवर्षाचे किंवा अनेक गोष्टी या दलितांना, मुस्लिमांना आणि सर्वसमावेशक सगळ्यांनाच जागा देणाऱ्या किंवा वाव देणाऱ्या असतात. आणि त्यामुळे congress हा एक असा पक्ष आहे की त्याचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहे किंवा त्या पक्षाचे नेते कोण आहेत याच्यापेक्षा congress ही एक विचारधारा म्हणून सर्वसामान्यांना आपली वाटत आलेली आहे. आणि असं सर्वसामान्यांना आपल्या वाटणाऱ्या या पक्षाची एक घोषणा होती, congress का हात गरीबों के साथ. त्याच काँग्रेसची आता कदाचित नवी घोषणा येते का असं वाटण्या इतपत परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रात तरी बदलताना दिसते. आणि ती घोषणा कदाचित अशी असेल की congress का हात उद्धव के साथ. आता हे काय भानगड आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, उद्धव बाळासाहेब ठाकरे shiv sena गटाचे जे पक्षप्रमुख आहेत uddhav thackeray, जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि आता सध्या महाराष्ट्रातल्या भाजपसारख्या पक्षाबरोबर ते एकहाती लढा देण्याचा प्रयत्न करतायत. आणि ते काय प्रयत्न करतायत हे आपण त्यांच्या काही दिवसांच्या वक्तव्यांवरून पाहिलं की त्यांनी थेट राज्यातला जो सगळ्यात मोठा नेता आहे devendra fadnavis त्यांनाच ललकारत असं म्हटलेलं होतं, एक तर राजकारणात तू राहशील नाही तर मी राहीन. इतके आक्रमक झालेले uddhav thackeray हे सध्या delhi वारीवर आहेत. आता ते दिल्लीला का गेलेत तर ते मंगळवारी दिल्लीत पोचले आणि बुधवारी म्हणजे आज ते काँग्रेसच्या सर्वेसर्वा असलेल्या sonia gandhi यांना भेटणार आहेत. त्याचबरोबरीने लोकसभेतले विरोधी पक्षनेते असलेल्या आणि काँग्रेसला एका नव्या पद्धतीत ऊर्जितावस्थेत देणाऱ्या rahul gandhi यांना भेटणार आहेत. तसेच ते काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharge यांनाही भेटणार आहेत. आता या भेटीमध्ये ठाकरे काय करणार आहेत हाच खरा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये बघा, uddhav thackeray यांना हे बरोबर माहिती आहे की दोन हजार एकोणीसचं मुख्यमंत्रीपद त्यांना sharad पवारांमुळे मिळालं किंवा ती सगळी भट्टी जी आहे ती पवारांनी जमवली. पण पवार हे सदा सर्व काळ ठाकरेंना वाढवतील, मोठं करतील, खेळवतील असं समजण्याचं कारण नाही. ठाकरे हे पवारांसाठी एक शस्त्र आहे. ते जोपर्यंत काम करतंय तोपर्यंत पवार त्या शस्त्राचा योग्य आणि कौशल्याने वापर करतील. आता हीच गोष्ट पवारांबद्दलची काँग्रेसपेक्षा आणखी कोणाला माहिती असू शकते? कारण आपल्यापैकी अनेक प्रेक्षकांना की जे आपल्या पिढीचे आहेत किंवा त्याच्या आधीचे आहेत या सगळ्यांना congress आणि पवार यांचं काय नातं आहे हे सांगत या व्हिडिओची जागा मी वाया घालवणार नाहीये. पण त्याच पवारांबरोबर congress कशी वागणार आहे किंवा काँग्रेसने त्यांच्याबरोबर कसं वागायला हवं हे काँग्रेसला या आधीच्या काही उदाहरणांवरून पटलेलं आहे आणि त्यामुळे काँग्रेसला आता सगळ्यात सुरक्षित, योग्य आणि लांब पल्ल्याची शर्यत आपल्याबरोबर चालू शकेल असा भिडू जर कोण वाटत असेल तर तो महाविकास आघाडीतला shiv sena हा पक्ष आहे आणि त्यातही uddhav thackeray हे आहेत. आता याच उद्धव ठाकरेंनी मंगळवारी इथे पोहोचल्यानंतर जो बुधवारचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो या तीन प्रमुख नेत्यांचा ठेवलेला आहे आणि त्याचबरोबरीने इंडिया आघाडीमधले जे काही इतर पक्ष आहेत त्या पक्षातल्या लोकांशी आपला संवाद वाढवणं किंवा आपली चर्चा वाढवणं यासाठी uddhav thackeray हे delhi ला पोचलेले. आता या सगळ्या पडझडीच्या आणि अत्यंत अडचणीच्या काळात uddhav thackeray यांनी लोकसभेला केलेली जी काही त्यांची बॅटिंग होती त्यामध्ये दलित आणि मुस्लिमांनी त्यांना खूप मोठा हात दिला होता. आता हा हात देण्यामागे congress त्यांच्याबरोबर होती हा एक भाग आहे आणि दुसरीकडे congress बरोबर आहे किंवा ठाकरेंनी congress बरोबर जुळवून घेतलंय म्हणजे ते आता सर्वसमावेशक होत आहेत असं ज्यांना ज्यांना वाटलं त्या सगळ्या मुस्लिम मतदारांनी आणि दलित मतदारांनी ठाकरेंना मतदान केलं होतं. त्यामुळे मतदारांच्या पातळीवर हे ठाकरे हे आत्ता congress बरोबर जुळवून घेत आहेत आणि जुळले जात आहेत असं एक चित्र आहे. आता हे सगळं होत असताना इथे महाराष्ट्रात जे काही काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या छातीत धडकी भरली आहे. काहींची शुगर डाऊन झाली आहे, काहींचे हार्टबीट्स वाढले. ह्याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, के सी वेणुगोपाल जे आहेत पक्षाचं आता ते प्रामुख्याने प्रशासकीय काम बघत असतात आणि सोनिया गांधींचे ते कान आहेत, राहुल गांधींचे ते डोळे आहेत. तर अशा पद्धतीत वेणुगोपाल जे सांगतील ते सोनिया गांधींना झटकन लक्षात येतं आणि कळतं. आता दुसरीकडे वर्षा गायकवाड आणि mallikarjun kharge यांचं एक वेगळं ब्रॅकेट आहे. तर त्या वर्षा गायकवाडांना जिंकवण्यामध्ये उद्धव ठाकरेंचा खूप मोठा वाटा आहे मित्र हो.
आणि याच वर्षा गायकवाडांनी mallikarjun kharge यांना किंवा त्यांच्या मुलाला कर्नाटकात महत्त्वाची मदत केल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. ही वैयक्तिक मदत आहे किंवा ही कौटुंबिक पातळीवरची मदत आहे, ही व्यक्तिगत हितासाठीची मदत आहे असंही बोललं जातंय. पण या सगळ्या मदतींमुळे खरगे आणि गा-, गायकवाड यांचं एक मेतकूट जमलेलं आहे. तर या सगळ्याचा फायदा हा उद्धव ठाकरेंना अत्यंत कुशलतेने उचलायचा आहे आणि त्यामुळे ठाकरेंची ही delhi वारी आहे. पण इथे जे लोक बसलेत म्हणजे कोण, तर प्रदेशाध्यक्ष nana patole, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण किंवा बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे विजय वडेट्टीवार, नसीम खान या मंडळींच्या छातीत आणि पोटात गोळा का आलेला आहे? तर uddhav thackeray सांगतात त्याच प्र-, पद्धतीने वेणुगोपाल ऐकतात आणि त्यामुळेच नुकतेच ज्यावेळेला वेणुगोपाल मुंबईत आले होते त्यावेळेला वेणुगोपाल यांची देखील एक छोटीशी शाळा या सगळ्या नेत्यांनी घेतली होती आणि uddhav thackeray यांच्या फार कायात आपण जायला नको असं सांगण्याचा प्रयत्न वेणुगोपाल यांना यातल्या काही लोकांनी केलेला होता. आता मुंबईसाठी जी एक समिती नेमण्यात आलेली आहे, बघा congress ने काय केले, दोन समित्या केल्या, एक मुंबई पातळीवरची आणि एक महाराष्ट्र पातळीवरची. आता मुंबई पातळीवरची जी समिती आहे त्याच्यामध्ये कोण आहेत, वर्षा गायकवाड या स्वतः दलित आहेत, भाई जगताप जे स्वतः मराठा आहेत आणि अस्लम शेख जे स्वतः मुस्लिम आहेत. म्हणजे मुस्लिम, दलित आणि मराठा तिथेही सोशल इंजिनिअरिंग भाजप आपलं माफ करा congress ने केलेलं आहे. अशीच गोष्ट त्यांनी महाराष्ट्र पातळीवरही केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी आत्ता नीट फिल्डिंग केलेली आहे. पण ही सगळी फिल्डिंग uddhav thackeray हे वाया घालवतील असं congress मधल्या काही लोकांना वाटतंय. कारण उद्धव ठाकरेंनी एखादी जागा मागितली किंवा एखादी जागा बदलून मागितली तर लगेच वरून गांधी पि-, अं, मायलेकरं जी आहेत ती देखील उद्धव ठाकरेंना प्रतिसाद देत आहेत आणि त्याचप्रमाणे वेणुगोपाल असो किंवा खरगे असो हे देखील त्यांना प्रतिसाद देत आहेत. आणि त्यामुळे uddhav thackeray यांचा जो चेहरा आहे या चेहऱ्याने जर महाराष्ट्रात एकदा का congress ला उभारी आली, जी लोकसभेमध्ये आलेलीच आहे, पण तशीच जर उभारी आली तर महाराष्ट्रात जे काही राजकीय अदलाबदल घडतील त्याचा देश पातळीवर congress ला फायदा होत आलेला आहे, हे जुन्या उदाहरणांवरून दिसून येत आहे. आणि त्यामुळे हा फायदा मिळवायचा असेल तर नाना पटोलेंना काही इतकं, अ, मास लीडर म्हणून लोकाभिमुखता नाही आहे, व जिज-, विजय वडेट्टीवारांना नाही आहे किंवा बाळासाहेब थोरातांना नाही आहे. मग जर उद्धव ठाकरेंच्या रूपाने एखादा नेता आपल्याला उपयोगात आणता येतोय, मी वापरता येतोय असं म्हणत नाहीये, उपयोगात आणता येतोय तर तो congress ला आणायचा आहे. आणि मग उद्धव ठाकरेंना जर उपयोगात आणायचं आहे तर थोडं उद्धव ठाकरेंच्या कलानं घेतलं पाहिजे. हे वेणुगोपाल यांनी नीट rahul gandhi आणि sonia gandhi यांच्या गळी उतरवलेलं आहे आणि तिथेच खरी राज्यातल्या congress नेत्यांची पंचायत झाली आहे. आणि त्यामुळे आत्ता uddhav thackeray जरी delhi दौऱ्यावर असले तरी राज्यातले जे काही काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या हातापायाला कापरं सुटलेलं आहे. बुधवारी हे महाविकास आघाडीतले जे काही नेते आहेत ते बसणार आहेत. जागा वाटपाच्या संदर्भातल्या ज्या काही वाटाघाटी आहेत त्या सुरू होणार आहेत. आता तुम्ही म्हणाल मग महाविकास आघाडीच्या वाटपाला uddhav thackeray नाही आहेत का? तर ते त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामध्ये जे दोन लोक असणार आहेत त्यापैकीचे एक देसाई आणि दुसरे राऊत. पण आता राऊत असणार आहेत दिल्लीत, त्यामुळे जे एक देसाई आहेत ते तिकडे असणार आहेत त्या सगळ्या बैठकीला. आणखी एखादा नेता विनायक राऊतांसारखा तिथे उपस्थिती म्हणून किंवा संख्या दाखवण्यासाठी म्हणून पाठवला जाईल. पण त्याच वेळेला जेव्हा त्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपांच्या वाटाघाटी मुंबईत होत असतील तेव्हा uddhav thackeray हे काँग्रेसच्या म्हणजेच गांधी कुटुंबाच्या आणखी जवळ गेलेले असतील. आणि त्यामुळेच जर समजा येणाऱ्या विधानसभेसाठी लोकसभेप्रमाणेच उद्धव ठाकरेंचा चेहरा किंवा उद्धव ठाकरेंचा साळसूतपणा आणि मुस्लिम आणि दलित मतांची सांगड जर काँग्रेसला घालता आली तर congress महाराष्ट्रात चांगली कामगिरी करू शकते. आणि माझे जे काही काँग्रेसमधले सोर्स आहेत किंवा ज्या काही नेत्यांशी मी बोललोय त्यांच्या म्हणण्यानुसार uddhav thackeray असो किंवा पवार असो त्यांनी काहीही करू दे, आम्ही त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे काम करणार, पण एक जरी जागा काँग्रेसची जास्त आली तर आम्ही मुख्यमंत्री पदावर दावा करणार, हे राज्यातल्या नेत्यांनी ठरवलेलं आहे. आणि मग असं काही घडू नये याची काळजी घेण्यासाठी uddhav thackeray हे सध्या दिल्लीत आहेत. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये congress का हात उद्धव के साथ असं म्हणण्याची वेळ ही राज्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांवर येणार आहे. ती कधी येणार आहे, कशी येणार आहे याकडे आपलं बारीक लक्ष असणार आहे मित्रहो. आणि त्यामुळे congress बरोबर जात uddhav thackeray सत्तेचं समीकरण जुळवतात का, तर ते फार कठीण नाहीये मित्रहो. कारण महायुतीने जे काही केलेलं आहे किंवा महायुतीतले लोक जो रोज घोळ घालतायत तो घोळ आणि त्याचबरोबरीने devendra fadnavis यांचा सुरू असलेला पॉलिटिकल बॅड पॅच याच्यामुळे mahavikas aghadi ही जर दोन हजार एकोणीसला पवार congress आणि ठाकरे अशी जाऊ शकली आणि तर ती आता पवारांचं तर सोडाच, पण ती ठाकरे आणि congress अशी जात जर सत्तेला हात घालू शकली तर आपण आश्चर्य वाटून घेऊ नका, इतकंच सांगतो. कारण दिल्लीत ठाकरेंनी पोचणं आणि sonia gandhi आणि राहुल गांधींना भेटणं ही एक साधारण राजकीय घटना नाही, तर त्या घटनेमागचे पडसाद आणि राजकीय अभिक्रिया ही खूपच वेगळी आहे. ती कशी वेगळी असणार आहे हे याच्या पुढच्या काही व्हिडिओंमधून आम्ही आपल्याला समजावून सांगणार आहोत. पण तोपर्यंत आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा मित्र हो. आणि या संपूर्ण व्हिडिओचा जो कंटेंट आहे किंवा जी गुणात्मक मूल्य आहेत ती आपण जर नीट पाहिली असतील, आपल्याला ती आवडली असतील तर लाईक करून शेअर करायला विसरू नका मित्र. महाराष्ट्राचं राजकारण या यात्रांच्या निमित्तानं तापतंय. महाराष्ट्रात घडणाऱ्या राजकीय, सामाजिक आणि आरक्षणाच्या संदर्भातल्या घडामोडी तर आम्ही आपल्याला देणारच आहोत, पण त्याचबरोबरीने मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री यांच्याकडून होणाऱ्या चुका, यांच्याकडून घेतले जाणारे निर्णय आणि त्याचे समाजावर होणारे आणि राजकारणावर होणारे परिणाम हे देखील वेळोवेळी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत अत्यंत निष्पक्ष पद्धतीने. आणि त्यासाठी आपण फक्त आम्हाला सबस्क्राईब करून आशीर्वाद द्या, आम्ही आपली निराशा करणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढच्या व्हिडिओपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.